मत काय, चांगल्या पद्धतीचा एक कार्यक्रम नगर परिषदेच्या वतीने आणि चित्रकार संघटनेने चांगला आयोजित केला होता. आम्हाला भाग्य आहे की या कार्यक्रमाचा भाग आम्हाला या सोहळ्याचा भाग होता आलं. एकतर गणपतीमध्ये ज्या ज्या पद्धतीने सजावटी केल्या, एक शासनाच्या माध्यमातून लोकांना प्रोत्साहित करण्यासाठी तो चांगला उपक्रम होता आपल्या नगर परिषदेच्या वतीने. त्याचबरोबर चित्रकार संघटनेचाही कार्यक्रम होता. त्यांना शासनाच्या स्तरावर कधी कधी त्या लोकांना पुरस्कार मिळत नाहीत, अशा सगळ्यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन या संघटनेनं चांगल्या पद्धतीनं त्यांनाही एक त्यांनी जीवनात केलेल्या कलाला जे काही न्याय दिलाय त्याला एक चांगल्या पद्धतीनं इथं त्यांचा पुरस्कार करून त्यांचा एक चांगल्या पद्धतीनं मान सन्मान केला या कार्यक्रमाच्या स्वरूपात. त्याचबरोबर आज आपल्या बरोबर डॉक्टर अविनाश खांडेकर आहेत. ते मुख्यमंत्री सहायता निधी सोलापूर जिल्ह्याचे कक्ष अध्यक्ष आहेत. तर त्यांच्या माध्यमातूनही आरोग्य शिबिर एक कार्यक्रम घेण्यात आला, श्री गणेश आरोग्य शिबिर, आणि लोकांना एक अवेअर करण्यात आलं की आपल्या इथे आता पूर्वीसारखं आरोग्य निधीसाठी मुंबईला जावं लागत नाही, मुंबईच्या वाऱ्या करावं लागत नाही. शासनानं जिल्ह्याच्या स्तरावर त्या सोयी केलेल्या आहेत. तर कुणाला अडचणी आल्या तर त्याच्या माध्यमातूनही आरोग्य शिबिर आणि एक होणारं नवीन माहिती की बाबा मुख्यमंत्री सहाय्यता निधी हे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, जिल्हा नियोजनच्याच कार्यालयामध्ये त्याचा एक कक्ष आहे, तर तिथं काही अडचणी आल्या तर तुम्ही निश्चित तिथं जाऊ शकता. या पद्धतीचा मेसेज गेलेला आहे की सगळ्याचा सारांश बघता एक सामाजिक कार्य या सोहळ्याच्या माध्यमातून दिसून आलं, जे लोकांना मदतीस येईल असं माझ्यासारख्याला वाटतंय. आणि आम्हाला भाग होता आलं, संयोजकांनी बोलवलं, नगरपालिका असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल आणि चित्रकार संघटनेचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाचा भाग होण्यासाठी संधी दिली.
या कार्यक्रमाला लोकप्रतिनिधी, आजी माजी आमदार उपस्थित नव्हते, त्याबद्दल तुम्ही काय?
माझं म्हणजे मला जरा खंत वाटली, या कार्यक्रमाचा, चांगल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायला हवं होतं. प्रत्येकाची काही रिझन असतील, पण त्याचं उत्तर ते लोकच देऊ शकतात. तुम्ही त्यांना विचारलं तर बरं होईल.
श्रेयाबद्दलचं कारण असू शकतं का या कार्यक्रमासाठी नाही येण्याचं?
आता सगळ्यांनाच बोलवलं होतं, त्यामुळे श्रेय काय तसा विषय येत नाही. नगरपालिकेचा कार्यक्रम आणि चित्रकार संघटनेचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये श्रेयवाद मला वाटत नाही. नगर परिषदेचा कार्यक्रम आणि मुख्यमंत्री सहायता निधीचा कार्यक्रम जर असेल तर त्याच्यामध्ये श्रेयवाद नाही, शासकीय कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये राजकारण हा गौण भाग आहे. सामाजिक कार्यामध्ये सगळ्यांनी एकत्र असावं असा 50-55 वर्षाचा आतापर्यंत सांगोल्याचा एक सुसंस्कृत राजकारणाचा विचार होता. मला नाही वाटत की त्या पद्धतीचा असेल, जर तर असेल तर ते चुकीचं आहे.
सांगोल्यामध्ये अनेक घटना घडामोडी करतात किंवा नव्याने विकासाच्या बाबतीत गोष्टी होत आहेत, तिथे श्रेयवाद घेतला जातोय अनेक नेत्यांकडून, पण तसंच या कार्यक्रमासंदर्भात काही घडलंय का?
राजकारणामध्ये श्रेयवाद हा कायम असतोच प्रत्येक ठिकाणी, पण त्यामध्ये अपवाद हा सांगोला तालुका 5-50 वर्ष होता.
55 वर्ष इतिहासात
पण बदलत्या राजकारणामध्ये आणि बदलत्या लोकप्रतिनिधींच्या असलेल्या आत्ताच्या सगळ्याच गोष्टींमध्ये हे जरासं विसंगत दिसतंय. पण माझ्यासारख्याला ज्या आम्ही आबासाहेबांना बघून लहानाचं मोठं या सांगोला तालुक्यामध्ये, शहरामध्ये आमचं शिक्षण झालंय, प्राथमिक शिक्षण इथं झालं, आम्ही लहानपणापासून इथलं सुसंस्कृत राजकारण पाहिलेलं आहे. तर श्रेयवाद आणि काम हे कधी राजकारणाचा भाग फक्त निवडणुकीपुरते असायचा. त्यानंतर आपल्या तालुक्याला सगळ्यात जास्तीत जास्त कामं कशी येतील यासाठी सगळ्यांना एकत्रित घेऊन काम करण्याचा मानस हे आबासाहेबांच्या विचारांचा होता. त्याचा प्रयत्न आम्ही करतोय. मी तरी वैयक्तिकरित्या त्याचा प्रयत्न निश्चित करतोय की सगळ्यांना सोबत घेऊनच आपण जे काही काम आहेत, कामाच्या वेळेस राजकारण येणं हे दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण ते सामाजिक काम असतं.
तुम्ही एक डॉक्टर आहात, कारण डॉक्टर एक समाजासाठी किंवा एखाद्या रुग्णासाठी देवदूत असतात, देवदूत म्हटलं जातं. तसंच तुम्ही आता एक संस्था पण संस्था चालवता, तुम्ही संस्थेचे अध्यक्ष बनले, शिक्षण क्षेत्रातून सुद्धा तुमचं आता मोठं योगदान सुरू आहे. मग तुम्ही या श्रेयवादासाठी काय संदेश द्याल किंवा तुम्ही काय सांगाल? जास्त सांगाल जे घडतंय, आपला इतिहास जो सांगोलचा बदलला जातोय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल एक डॉक्टर म्हणून आणि एक शिक्षण क्षेत्रातलं तुम्ही आता उच्च पदावर आहात?
हो का, प्रत्येकाचं काम बोलतो मी, कोणाला सांगण्या एवढा मोठा नाही आहे, पण जो काम करतो त्याच्या पाठीमागे जनता राहते. काम करत राहावं प्रत्येकाने. मीही त्यामध्ये मलाही आम्ही आमची राजकीय महत्वाकांक्षामध्ये काम करत राहतो, पण श्रेय घ्यावं का ना घ्यावं ही जनता बघत राहते की कोण करतं कोण नाही. आपल्या ताकदीनं पुढे जाण्यासाठी आपण प्रयत्न करत राहावं असं माझ्यासारखं वाटतं. पण मी कोणाला सल्ला देण्या एवढं मोठे नाही, सगळे नेते मंडळी माझ्यापेक्षा खूप वयाने मोठे आहेत, त्यांना त्यांचं कळतं. फक्त काही तुम्ही म्हणताय तसं काही होत असेल तर दुर्दैव आहे, होऊ नये अशी माझ्यासारख्याला, म्हणजे माझ्यासारख्या नवीन जे राजकारणाकडे चांगल्या नजरेने पाहतात त्यांना वाटतंय की अशा गोष्टी होऊ नये.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये अनिकेत दादा देशमुख सक्रिय दिसणार?
मी कायमच सामाजिक कार्यामध्ये आणि राजकीय कार्यामध्ये सक्रिय राहणार आहे. जेव्हापर्यंत लोकांना माझी गरज असेल त्या त्यावेळेस मी निश्चित प्रत्येक मैदानावर ठामपणे उभा राहील. आणि आताही आपण इलेक्शनमध्ये चांगल्या पद्धतीने काम केलंय, भविष्यातही ज्या ज्या वेळेस लोकांना वाटेल माझी गरज आहे त्यावेळेस मी ताकदीनं सामोरे जाईन, हा मी शब्द तुम्हाला सर्वांना देतो.
येणाऱ्या काळात कोणत्या भूमिकेत दिसेल?
जी लोकांना आवडेल ती, जी लोकांना आवडेल ती, लोकांचं मत आणि माझ्या पाठीमागे असणारे खंबीर जे काही माझे सहकारी आहेत त्यांना सोबत घेऊन, त्यांना विचारात घेऊन ताकदीनं माझा मानस राहील की कुणावर अन्याय न होता निश्चितपणे एक चांगलं भविष्यातलं, आता 5 वर्ष झालं, 5-6 वर्ष झालं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नाही झाल्या आणि एक नवीन पिढी गेलेली आहे. आता एक 5-10 वर्ष आता झालेली आहेत आणि नवीन पिढी इच्छुक आहेत, ते निश्चित नवीन पिढींना संधी देण्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करू आणि चांगल्या पद्धतीनं या सांगोला तालुक्यामध्ये अजून आता बरीच पदं नाही आहेत, म्हणजे जिल्हा परिषदेची नाही आहेत, नगर परिषदेची नाही आहेत, पंचायत समितीची नाही आहेत. कामं करण्यासाठी आता प्रशासनावर जास्ती भार आहे आणि त्याच्यामध्ये शहानिशा करायला किंवा अंकुश ठेवायला लोकातले प्रतिनिधी नाही आहेत, त्यामुळे काही अडचणी येत आहेत. तर निश्चित अशी लोक, चांगली लोक जी काम करणार आहेत, तिथं जाऊन ताकदीनं काम करणार आहेत, निश्चित त्यांच्या बरोबर राहून त्यांच्यासाठी आतापर्यंत आम्ही आमच्यासाठी मैदानात होतो, आता त्यांच्यासाठी आम्ही निश्चित मैदानात असू.
मग जर काही जुने काही कार्यकर्ते आपले असतील तर ते नाराजगी दूर होणार होऊ शकतो कारण नवीनला संधी
नाही, जुने कार्यकर्त्यांच्या सोबत घेऊन, असं नाही की पूर्णपणे सगळे नवीन, ज्याची काम करण्याची 100% ताकद आहे त्या व्यक्तींना निश्चित हे केलं. त्या वय झालं हा कधीच आपला क्रायटेरिया नसणार आहे की वय क्रायटेरिया नसणार आहे, पण एखादा नवीन आहे आणि त्याची ताकद आहे आणि तो करू शकतोय आणि एखादा जे पूर्वी काम करणार आहे त्यांनाही वाटतंय की आता हा माणूस आपल्यापेक्षा जास्ती पडू शकतोय, तर यावेळेस विचार करण्यात येईल. पण जुन्या वयाचा कधीही राजकारणाला संदर्भ नसतो, हे आबासाहेबांनी वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे. आबासाहेब तेच सांगतोय, वयाचा काही संदर्भ नसतो, काम करण्याची इच्छाशक्ती आणि अनुभव ह्या दोन्ही गोष्टीची सांगड लावावी लागते.
एक्सपिरियन्स ज्याला म्हणतो आपण त्याला होय.
नुसते अनुभव असून चालत नाही, अनुभवाबरोबर काम करण्याची आणि त्या ताकदीनं पळायची ही त्या दोघांचं बॅलन्स राहावं लागतं. त्यामुळे या दोन्ही गोष्टीची जिथं सांगड लागेल ते नेतृत्व निश्चितपणे उदयास येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला येईल. आणि मी सगळ्याच तरुण जुन्या सगळ्याच लोकांना सांगतोय की ताकदीनं तुमची ताकद असेल तर निश्चित ही निवडणूक तुमची आहे आणि तुमच्या बरोबर हा डॉक्टर अनिकेत देशमुख कायम तुमच्या पाठीशी राहील.
शेवटचा प्रश्न दादा तुम्हाला, ट्रामा सेंटरचा आता आपल्या काही पूर्ण झालेलं नाहीये किंवा काही अर्धवट काम होतं त्या संदर्भात
मी माझ्या लेवलला, माझ्याकडे आता काही संविधानिक पद नाही, त्यामुळे मी त्याच्यावर वाच्यता नाही करत, पण पाठपुराव्याच्या मी खासदार साहेबांना, आमदार साहेबांना, सगळ्यांना मी पाठपुरावा केलेला आहे की हे ताकदीनं माझी आजी सगळ्यांना, माझी स्वतःची इच्छा आहे की आबासाहेबांनी एक चांगल्या हेतून इथं ट्रॉमा सेंटर मंजूर करून आणलं 2019. हा कोणाचं ट्रॉमा सेंटर हे कोणाचंही नाही. आबासाहेबांनी त्या काळामध्ये हायवे जास्ती होत आहेत या दृष्टिकोनातून आपल्या भागात ट्रॉमा सेंटर हे जिल्ह्यामध्ये खूप कमी कमी ठिकाणी असतात, 2 ते 3 ठिकाणी असतात. आणि आपलं चांगलं बाब आहे की आपल्या इथं मंजूर झालेलं आहे आणि ताकदीनं ते सुरू करण्यासाठी मी पाठपुरावा करतोय. पण आता शेवटी भांडायचं आणि ताकद आपण त्यांना दिलेली आहे, तर त्यांनी निश्चित काम करतील अशी माझीही अपेक्षा आहे. पुढे बघू आपण, त्यांच्यावर थोडासा विश्वास ठेवून आपण बघूया ते ताकदीने सुरू करतील अशी अपेक्षा आहे. मी खासदार साहेबांनीही त्याचा पाठपुरावा केलेला आहे की तुम्हीही तुमच्या ताकदीनं तुमची ताकद लावा.
सांगोला तालुक्यात
आमदार साहेबांना सांगितलंय, माजी आमदारांना पण सांगितलेलं हे सुरू झालं पाहिजे. जिल्ह्यातल्याही नेत्यांना सांगतोय, कारण की जिल्ह्यामध्ये दोनच ठिकाणी ट्रॉमा सेंटर आहे. एक ते त्या टोकाला अक्कलकोटला सुरू ट्रॉमा सेंटर आहे आणि एक ह्या टोकाला. त्याच्यामुळं दोन टोकांमधले जास्तीत जास्त लोड दोनच ट्रॉमा सेंटरवर आहे. त्यामुळं एक तिकडचा भाग आणि एक इकडचा भाग अशा दोन, त्यामुळं ही सगळ्या जिल्ह्यातल्या नेतृत्वांनी प्रयत्न केला पाहिजे की हे दोन ट्रॉमा सेंटर सुरू व्हावे.
जिल्ह्याचं नेतृत्व असं म्हणजे की बाबा सांगोल्यासाठी आता लोकांनी प्रयत्न केला पाहिजे सांगोल्याचे लोकप्रतिनिधी.
नाही नाही, हे सगळ्यांनी केलं. ट्रोमा सेंटर हे काय नाही, RH ही सांगोल्याचं आहे, पण ट्रोमा सेंटर ही बरोबर, ट्रोमा सेंटर फक्त सांगोल्याचं नसतंय. अक्कलकोटला एक ट्रोमा सेंटर आहे आणि नंतर सांगोल्याला आहे. अक्कलकोट त्या टोकाचा आहे, सांगोला ह्या टोकाचा आहे, त्याचा एक अंदाज घेऊन केलेला असते. तर जिल्ह्यातल्या नेतृत्वांनी विचार करायला पाहिजे की दोन्ही ट्रोमा सेंटर ताकदीने सुरू व्हायला पाहिजे. हे जिल्ह्यातल्या, तालुक्यातले तर करायलाच पाहिजे, पण जिल्ह्यातलंही केलं पाहिजे असं मला वाटतं.
साहेब, येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेका पक्षाकडून तुमच्यावर काय जबाबदारी दिली जाणार आहे?
ते शेका पक्ष ठरवेल, शेका पक्षाचे लोक ठरवतील. मागच्या वेळेस नाही जबाबदारी दिली, आम्ही दोन पावलं पाठीमागे राहिलो. निश्चित जी जबाबदारी देतील ते करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
बोलणं झाले?
काही बोललं नाही झालं, काही बोलणं नाही झालं, पण निश्चित हो का, मी माझा एवढा स्टँड राहील की जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचे नेतृत्व ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जुने असतील, नवीन असतील, ते पुनर्जीवित, जुने असतील तर पुनर्जीवित होतील, नवीन असतील तर त्यांना चांगल्या पद्धतीने ताकद देण्यासाठी निश्चित काम केलं जाईल. हे मी एवढं तुम्हाला यावरून सांगतो.
धन्यवाद.
धन्यवाद, आभार.